नांदगाव तालुक्यातील न्यायडोंगरी येथील अल्पभूधारक शेतकरी दिगंबर उत्तम कोऱ्हाळे यांनी बंदिस्त गोठ्यात मोकळ्या ठेवलेल्या 5 गाभण बकऱ्या, एक मेंढी वन्यप्राणी लांडग्याने ठार तर 1 वर्षाचे गायीचे वासरू जखमी केल्याची घटना आज सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास घडली. दिगंबर कोऱ्हाळे यांची आर्थिक स्थिती अत्यंत बेताची आहे. कुटुंबात केवळ 2.5 एकर शेती असून ती सुद्धा त्यांच्या वडिलांच्या नावावर आहे. अशा स्थितीत घर चालवण्यासाठी त्यांनी विजय नंदलाल पाटणी यांची शेतजमीन वार्षिक ठोक्यावर कसण्यासाठी घेतलेली आहे. त्याचबरोबर मोलमजुरीसह शेळीपालनाचा पर्याय निवडला. मोठ्या मेहनतीने व कष्टाने त्यांनी 10 बकऱ्या वाढवल्या. यासाठी गावापासून साधारण 2 किलोमीटर अंतरावर गट नंबर 518-2 मधील हातगाव बंधारा रस्त्यावर त्यांनी गोठा बांधला आहे. त्यामध्ये या सर्व बकऱ्या त्यांनी मोकळ्या अवस्थेत ठेवल्या होत्या. दरम्यान संध्याकाळच्या सुमारास या गोठ्यावर वन्यप्राणी लांडग्याने हल्ला चढवून 10 पैकी 5 गाभण बकऱ्या, एक मेंढी ठार केल्याने दिगंबर कोऱ्हाळे यांच्यावर मोठे संकट ओढावले असून त्यांच्या उदरनिर्वाहावर देखील गदा आली आहे. सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास बकऱ्यांना चारा पाणी देण्यासाठी गेले असता ही बाब उघडकीस आली. याबाबतची माहिती मिळाल्यानंतर वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी SB Kokate यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक समाधान सोनवणे, वनपाल MM Rathod हे संबंधित कर्मचारी घटनास्थळी तात्काळ दाखल होऊन पंचनामा केलाय. तर पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रणव जाधव यांनी मृत बकऱ्यांच्या शवविच्छेदनाची प्रक्रिया पूर्ण केली आहे. झालेल्या पशुधनाची नुकसान भरपाई देण्याची मागणी कोऱ्हाळे कुटुंबीय करत आहे. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी हेमराज वाघ.